श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिखित नामस्मरण कसं करायचं ह्याबद्दल माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, लिखित नामस्मरण या शब्दातच त्याचा अर्थ आहे. जसं आपण उठता बसता कुठेही नामस्मरण करू शकतो, नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही आहे. तुम्ही सूतक, विटाळ, मानसिक धर्म काही असेल तरी तुम्ही नामस्मरण करू शकता. त्याच पद्धतीने लिखित नामस्मरण सुद्धा तुम्ही कधीही कुठेही करू शकता, त्याला काही बंधन नाही आहे. तुम्ही काही सूतक असेल, काही अडचण असेल, मानसिक धर्म असेल तरी सुद्धा तुम्ही लिखित नामस्मरण करू शकतो. अगदी ज्यांना खूप त्रास आहे, बेड रेस्ट आहे आणि ते लोक नामस्मरण तर कधीही करू शकतो, पण ज्यांची इच्छा आहे की तुम्हाला लिखित नामस्मरण करायचं आहे त्यांनी सुद्धा म्हणजे बेडवरती बसून जरी तुम्हाला बेड रेस्ट सांगितलंय तर तुम्ही बेडवरती बसून किंवा कसंही तुम्हाला जसं जमेल तुम्ही कुठेही बसून नामस्मरण करू शकता. बघा, जेव्हा आपण महाराजांसमोर बसतो 11 माळी करायला, किती प्रकाराचे विचार आपल्या मनात येत असतात. पण जेव्हा तुम्ही लिखित नामस्मरण करता, जेव्हा तुम्ही लिखता म्हणजे तुम्ही लिहत असता, तेव्हा तुमचे डोले, तुमचं मन, तुमचे डोले पूर्ण त्या लिखणावर केंद्रित करतं, तुमचं लक्ष केंद्रित करतं, त्यामुळे तुमचं मन स्थिर होतो. लिखित नामस्मरण हा खूप मोठा फायदा आहे तुमचं मन स्थिर करण्यासाठी. जेव्हा मनुष्याचं डोकं स्थिर असतो ना, तेव्हा त्याच्याकडून कधीही कुठलीही चूक होत नाही आणि कुठलंही काही अडचण असेल तर त्याचा निर्णय घेण्यासाठी तो सक्षम असतो. बघा, जेव्हा तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचे जप करता, पण तुमच्या मनात हजार विचार येतात, असंख्य विचार येतात आणि तुमचं मन विचलित असतो, तर त्या नामस्मरणाला काही अर्थ आहे का? त्याच पद्धतीने जर तुम्ही 11 वेळा जरी श्री स्वामी समर्थ नामस्मरणचं जप तुम्ही लिहून घेतलं, लिखाण केलं त्याचं, तर तुमचं डोले, तुमचं शरीर, तुमचे कान त्या लिखाणाकडे केंद्रित करतं, तुमचे लक्ष केंद्रित करतं, त्यामुळे तुम्हाला त्या नामस्मरणाची गोडी लागते. अर्थात जेव्हा आपल्याला भगवंताच्या नावाची गोडी लागते तेव्हा भगवंताला सुद्धा आपली गोडी लागते. म्हणून लिखित नामस्मरणाचे खूप फायदे आहेत. म्हणून जर तुम्ही केलं असाल किंवा करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की करा.
आणि लिखित नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही, कोणतेही नियम नाही आहे, तुम्ही कधीही कुठेही करू शकता. म्हणून बघा, जेव्हा तुम्ही लिखित नामस्मरण कराल, श्री स्वामी समर्थ, तुमचं पूर्ण मन, तुमचं शरीर तुम्हाला त्या नावाची जेव्हा गोडी लागेल, तुम्हाला मी सांगते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जेवढं तुम्ही त्या नावाचं नामस्मरण लिखितमध्ये कराल, तुम्हाला त्या नावाची आवड लागेल. जेवढी तुम्हाला तो नाव आवडेल तेवढं महाराजांना तुम्ही आवडाल. हेच त्या नावाचा फायदा आहे. आणि आपल्या स्वामी महाराजांना आपण आवडतो हेच खूप मोठी गोष्ट आहे. कारण कुठल्याही वाईट गोष्टींकडे तुमचं लक्ष जाणार नाही, तुमचं पूर्ण लक्ष त्या नावाकडे असेल आणि तुमच्या अध्यात्माची सुद्धा प्रगती होईल आणि तुमचं मन स्थिर आणि घट्ट होण्यास मदत होईल. आता लिखित नामस्मरण कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला सांगते. लिखित नामस्मरण तुम्ही अगदी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ घ्या, किंवा श्रीराम जय राम जय जय राम, किंवा गणपती बाप्पांचं, तुमचे जे आवडते देव आहे त्याचं तुम्ही लिखित नामस्मरण करू शकता. बघा, खूप जण लिखित नामस्मरणची सेवा करत असतात आणि ह्याचा जो पुस्तक आहे बघा, ऑनलाईन पण नोटबुक भेटतं त्याचं, ऑनलाईन पण भेटतं, किंवा तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर अक्कलकोटला सुद्धा तुम्हाला तो पुस्तक मिळून जाईल. ते ना कॉलम्स केलेले असतात, त्याच्यावरती आपण त्या कॉलममध्ये आपण नामस्मरण करू शकतो आणि नंबर्स पण असतात की आपण किती वेळेला लिखित नामस्मरण केले, किंवा तुम्ही कुठल्याही साध्या घरी वहीवरती सुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे बघा, तुम्ही घरात पण नॉर्मल वही घ्या, तिथे तुम्ही कॉलम्स काढून तुम्ही लिहू शकता. आता कधी करायचं आहे तुम्ही बघा, सकाळी आंघोळ केल्यानंतर स्वच्छ देवपूजा वगैरे झाल्यावरती सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा संध्याकाळी करू शकता, दुपारी करू शकता. जर तुम्ही ऑफिसला जाते, ऑफिसमध्ये जर तुम्हाला ब्रेक टाईम वगैरे असेल तेव्हा पण तुम्ही करू शकता, ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही करू शकता, किंवा घरी टेबलवरती बसून सुद्धा तुम्ही करू शकता. तर श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बघा, आपण जेव्हा एक माळ करतो 108 वेळा आपण करतो. तुम्हाला इच्छा असेल तुम्ही 108 वेळा लिखित नामस्मरण करू शकता, 51 वेळा करू शकता, 11 वेळा, जसं तुम्हाला जमेल तसं. आता सकाळी जर तुम्ही 11 वेळा केला, दुपारी 11 वेळा, संध्याकाळी तुम्हाला टाइम असेल 51 वेळा केला, ह्याला काही बंधन नाही. बघा, तुम्ही मोजून मापून कधी सेवा करू नका, जेवढं होईल तेवढं तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, ती वही जेव्हा तुमची भरून जाईल पूर्ण वही भरून जाईल नामस्मरणाने, पूर्ण पानं भरलेले आहेत. मग अशा वेळेस जर तुम्हाला स्वामींचा बुलावा आला, तुम्हाला जर अक्कलकोटला बुलावा आला तर नक्की तुम्ही अक्कलकोटला जावा आणि ती जी वही आहे ते तुम्ही तिकडे, कारण ती स्वामींसाठी आपण सेवा केलेली आहे, तर तुम्ही वटवृक्षाजवळ तुम्ही ती जमा करू शकता. किंवा नाही तुमचं जाणं झालं तर तुम्ही घरी देवासमोर ठेवू शकता किंवा कुठल्या ड्रॉवरमध्ये सुद्धा तुम्ही ती वही ठेवू शकता. आणि खरं सांगू, लिखित नामस्मरण करताना आपल्याला खरं तर आपण जेवढं नामस्मरण करतो तेवढं आपल्याला सुद्धा ती वही भरल्यानंतर एक वेगळाच आनंद होतो की माझ्याकडून एवढी सेवा महाराजांची झाली आहे, आपलं पण मन खूप प्रसन्न होतो. तर खरंच तुम्ही हे लिखित नामस्मरण ही सेवा तुम्ही करू शकता तुमची इच्छा असेल तर. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.